नमस्कार, आज आपण एक अतिशय सुंदर अशी रेसिपी पाहणार आहोत. तर भरपूर दिवसापासून मला ही रेसिपी अपलोड करायची होती, पण आज तो योग आलेला आहे. त्यासाठी आपण भरपूर अशा भाज्या घेतलेल्या आहेत आणि त्या या पद्धतीने कट केलेल्या आहेत. तर या ठिकाणी मी थोडेसे लांब लांब काप असे या भाज्यांचे करून घेतलेले आहे, पण आपल्याला हवे असेल तर आपण छोटे आणि चौकोनीसुद्धा काप करू शकतो. तर आता गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये मोहरी आणि चणा डाळ आणि उडीद डाळ थोडी थोडी घालून घेणार आहोत. आणि ती छान अशी गुलाबी रंग झाला की त्याच्यामध्ये आपण ज्या गोल मिरच्या आहेत लाल, तर त्या टाकून घेणार आहोत आणि त्याचसोबत आपण उभ्या कट केलेल्या हिरव्या मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता, हिंग आणि हे सुद्धा घालून घ्यायचं आहे. आणि आपण या ठिकाणी एक अर्धा कांदा घेतलेला आहे आणि तो उभा कापून घेतलेला आहे. तर हा थोडासा आपल्याला परतवल्यानंतर आपण ज्या भाज्या कट केलेल्या आहेत त्यापैकी आपण सुरुवातीला फुलकोबी आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर चवळीच्या शेंगा मी टाकलेल्या आहेत. खरं तर ह्या सगळ्यांमध्ये आपल्याला शेवग्याच्या शेंगा हव्या होत्या, पण त्या उपलब्ध नसल्यामुळे मी त्या टाकलेल्या नाहीत. आपण अवश्य त्यामध्ये त्या टाकाव्यात. तर त्याच्यानंतर मी लसूण आणि अद्रक याची जी पेस्ट आहे आणि त्यात थोडे मिरच्या पण आहेत, तर त्या त्यामध्ये घालून थोडं परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कोरडे मसाले, हळद, धणेपूड, तिखट हे आपल्याला घालून घ्यायचे आहे आणि तेलावर छान त्याला खमंग असे परतवल्यानंतर आपण जी शिमला मिरची, लाल भोपळा अशा ज्या भाज्या आहेत, म्हणजे लाल भोपळा कोवळंसुद्धा आपण त्याला म्हणतो, तर हे टाकून घेतलेलं आहे. आणि त्याला थोडं परतवल्यानंतर आपण वांग्याचे उभे काप केलेले आहेत, तर ते टाकून आपण परतून घेत आहोत. त्यानंतर आपण टमाटा यामध्ये घातलेला आहे. 2 टमाटे मी या ठिकाणी घातलेले आहेत. तर आता हे आपल्याला परतून घ्यायचे आहे आणि थोडंसं मीठ घालून आपल्याला भाज्यांपुरतं मीठ यामध्ये घालायचं आहे. त्यामुळे आपल्या भाज्या लवकर शिजतील आणि त्याला चवसुद्धा चांगली येईल. तर आपण मीठ घालून या ठिकाणी परतून घेणार आहोत.
आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला छानपैकी ह्या भाज्यांना वाफ येऊ द्यायची आहे. साठी आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. आता ही आपण सांबारची रेसिपी बनवत आहोत, तर यामध्ये आपल्याला ज्या आवडत असतील त्या भाज्या आपण घालायच्या आहेत. तर या ठिकाणी आपण पाहत आहोत की आपल्या भाज्या ह्या शिजलेल्या आहेत. तर सगळ्यात शेवटी आपण जे गाजर कापून घेतलेलं आहे तर हे टाकून घेणार आहोत. सुरुवातीला टाकलं तर ते थोडंसं म्हणजे अगदी गाळ होऊन जातो त्याचा किंवा ते अगदी नरम होतं, त्यासाठी आपण ते नंतर टाकायचं आहे. आणि त्यानंतर मी कांदे घातलेले आहेत आणि मोठे मोठे असे तुकडे करून ते कांदे त्यामध्ये घातलेले आहेत. ते छान आपल्याला परतून शिजवायचे नाही आहेत, तर ते तसेच त्या सांबारमध्ये खूप छान अशी चव त्याची लागते. तर आता या ठिकाणी आपली तूर डाळ ही आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे आणि वाफ काढून त्याला छान असं चाळून घेतलेलं आहे. तर आता ह्या वरणामध्येच आपण जी तयार केलेली फोडणी होती संपूर्ण भाज्या घातलेल्या, तर ही फोडणी आपण त्यामध्येच डायरेक्ट ओतून घेतलेली आहे. आणि कढईसुद्धा आपण थोडंसं पाणी टाकून धुवून विसळून त्यामध्ये टाकणार आहोत. आणि आवश्यक तेवढं आपल्याला गरम पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी गरम पाण्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मी चिंच आणि गूळ हे एकत्र भिजत घालून ठेवले होते आणि त्या चिंच आणि गुळाचा कोळ आपण त्यामध्ये गाळून घालणार आहोत. थोडी चिंच त्यामध्ये पडली होती, ती आपण आता या ठिकाणी काढून घेत आहोत.
यानंतर महत्त्वाचा जो इंग्रेडियंट्स आहेत तो म्हणजे सांबार मसाला. तर हा सांबार मसाला मी घरीच तयार केलेला आहे आणि त्यानंतर आपण थोडासा गरम मसाला यामध्ये घातलेला आहे आणि आपल्याला छानपैकी हा जो सांबार आहे तर त्याला उकळू द्यायचा आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. आता ह्या सांबारमध्ये आपण डायरेक्ट भाज्या त्या कुकरमध्ये शिजवून घेऊ शकतो, पण त्यापेक्षा जर अशा फोडणीमध्ये शिजवल्या तर अतिशय सुंदर असा हा सांबार दिसतो आणि लागतोसुद्धा. तर अतिशय सुंदर असा हा सांबार आपला तयार झालेला आहे. आणि त्यानंतर मी आता इडलीचं हे दाखवत आहे की जो स्टँड आहे तर त्याला 4 वाट्या असतात आणि 4 ठिकाणी त्याला 3-3 असे छिद्र असतात. तर आपण जी वाटी असते त्याच्यावर वरच्या पात्राचं छिद्र आलं पाहिजे आणि जिथं छिद्र आहे तिथं आपल्याला तो वाटी जी आहे तर ती घ्यायची आहे. त्यामुळे सगळीकडे छान अशी वाफ ही लागते, त्याच्यासाठी आपल्याला हे छिद्र दिलेले असतात. तर या ठिकाणी आपण आता कुकरमध्येच छानपैकी आपली इडली तयार करून घेणार आहोत. तर माझा इडलीचा म्हणजे एकाच बॅटरपासून 3 पदार्थ असा एक व्हिडिओ आहे, तर तो आपण नक्की पहा. त्यात इडली आणि त्यानंतर डोसा, त्याचसोबत उत्तप्पम असा ते तीनही पदार्थ करून दाखवलेले आहेत, तर तो आपण नक्की बघावा. आणि आपला हा सांबार आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. अतिशय सुंदर इडल्या आणि सुंदर असा सांबार तयार झालेला आहे. अशी माझी रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.